टीईटी सक्ती विरोधात शाळा बंद करून गुरुजी उतरले रस्त्यावर. राज्यभरातील शिक्षकांना टीईटी सक्तीचा निर्णय घेण्यात आल्यामुळे राज्यभरातील शिक्षकांनी संताप व्यक्त करत आज राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत टीईटीला विरोध केला आहे. लातूरात देखील विविध शिक्षक संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आलंय. टीईटी निर्णयावरील पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करावी. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त सर्व कर्मचारी यांना सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना लागू करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता विषयक शासन निर्णय रद्द करण्यात यावा. शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी. त्यासोबतच शिक्षकांनाही दहा, वीस, तीस वर्षानंतर सुधारित वेतन लाभाची आश्वासित प्रगती योजना लागू करावी. मागासवर्गीय कर्मचारी यांचे पदोन्नतीतील आरक्षण माननीय न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून पूर्ववत तात्काळ सुरू करावे इत्यादी मागण्यांसाठी शाळा बंद करून शिक्षकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढत आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ व सर्व समय शिक्षक समन्वय समिती याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे आम्ही प्रचंड मोर्चा करत आहोत. आगामी धोरण शासनानं या मोर्चावर जर शिक्षकाच्या मागण्या नाही मान्य केला, आदरणीय नेते संभाजीराव थोरात आणि आदरणीय नेते राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक संघ जी भूमिका घेईल, समन्वय समिती जी भूमिका घेईल, ती पुढच्या काळात तुम्हाला आंदोलनाची तारीख मिळेल.
मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सन्माननीय विभाग विभागीय अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा जो आज राज्य शासनाच्या अन्यायकारी धोरणाच्या विरोधात जो विशाल असा मोर्चा निघालेला आहे, त्या संदर्भानं मला निवेदन देताना एक प्रामुख्याने सांगावं वाटतं की आज महाराष्ट्र शासनानं एक खूप मोठा अन्याय आणि षडयंत्र रचण्याचं काम आज या आमच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवावर केलेलं आहे. टी ए टीच्या संदर्भानं कोर्टानं जो निर्णय दिलाय तो सक्तीचं करण्याचं घाट या राज्य शासनानं गाडलेला आहे आणि म्हणून आमचा मोर्चा हा राज्य शासनाच्या विरोधात असून शिक्षकावर लादलेलं हे टी ए टीचं जे अन्यायकारक जी आर आहे तो रद्द करण्यासाठी आज हा आम्ही मोर्चा काढत आहोत. त्याचप्रमाणे पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो अन्यायकारक संच मान्यतेचा जी आर केलेला आहे, यामुळे आज आमच्या ग्रामीण भागातल्या शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत. कारण ज्या ठिकाणी दहा पंधरा वीस ही पटसंख्या आहे, अशा अनेक शाळा ग्रामीण भागातल्या हजारो शाळा बंद पडायच्या या संच मान्यतेच्या धोरणानुसार आहेत. आणि म्हणून या अन्यायकारक संच मान्यतेच्या धोरणात आज सर्व अनुदानित जिल्हा परिषद शाळा, सर्व मनपा शाळा आणि आश्रमशाळा सर्व संघटनेच्या माध्यमातून हा लढा आम्ही लढत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या अशा एकूण पंचवीस मागण्या आहेत, ज्यामध्ये दहा वीस तीस निष्कासित जे वेतन श्रेणी आहे त्या वेतन श्रेणीच्या संदर्भानं आपण हा लढा लढत आहोत. आणि अनुदानित शाळेच्या जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांचे प्रमोशन असतील, त्याचप्रमाणे त्या प्रयोगशाळेच्या लॅब असिस्टंटची जागा भरणे असेल, कर्मचारी कार्योत्तर कर्मचाऱ्याची भरती असेल आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेचं आज सगळ्यात मोठं जे गाठ धोरण शासनानं जे घातलंय की जिल्हा परिषद शाळा च्या अनुदानात दरवर्षी वीस टक्के कपात शासन करत आहे आणि उद्या भविष्यामध्ये ह्या शाळा कशा पद्धतीने बंद पडतील हे धोरण आखलेलं आहे. आणि म्हणून मी आवाहन करतो लोकप्रतिनिधींना आणि समा लोकप्रसार प्रतिनिधींना की आमचा हा अन्यायकारी लढ्याविरोधात तुम्ही सोबत राहून आमच्या सर्व शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात सोडवणूक करण्यासाठी आमच्यासोबत खंबीर राहावं आणि हा लढा जो आहे तो यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी कायम आमच्यासोबत राहून आम्हाला पाठिंबा द्यावा, एवढी मी विनंती सर्व शिक्षक संघटनेच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
मागण्या तुर्तास मान्य नाही झाल्यास पुढचं पाऊल काय असणार?
यानंतर आज आम्ही जिल्हा स्तरावर मोर्चा काढलेले आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरचा आजचा हा मोर्चा यशस्वी करून जर प्रश्न नाही सुटले तर आम्ही आझाद मैदानावर तीव्र आंदोलन आम्ही राज्य शासनाच्या विरोधात करणार आहोत.
आणि आज महाराष्ट्रभर प्राथमिक शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षेच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहे. वास्तविक देशभरामध्ये प्राथमिक शिक्षकाची संख्या वीस लाख आहे, महाराष्ट्रामध्ये संख्या साडेचार लाख आहे. परंतु एक सप्टेंबर रोजी शिक्षक पात्रता परीक्षा ही सक्तीची करून शासनानं देशभरातील शिक्षकांविरोधात ही मोहीम राबवलेली आहे. त्यामुळे शासनाच्या विरोधात देशभरामध्ये खूप संताप आहे, राग आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधून आज पाच डिसेंबरला आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कचेरीवरती प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येनं, प्राथमिक शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेचा शिक्षक, खाजगी संस्थेचा शिक्षक, नगरपालिकेतला शिक्षक, आश्रमशाळेमधला शिक्षक, हे सारे शिक्षक आपला रोष, आपला संताप, आपला राग व्यक्त करण्यासाठी जिल्हाधिकारी कचेरीवर येत आहेत. आपले शिक्षक आमदार आमदार विक्रम काळे हे या संपाला, या मोर्चाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ते स्वतः जिल्हाधिकारी कचेरीवरती उपस्थित राहणार आहेत. वास्तविक सरकारचा न्यायालयाचा हा निर्णय शिक्षकावरती अन्यायकारक आहे. हा निर्णय कोर्टाने घेतलाच कसा हे मोठं विचित्र आहे, कारण कुठलाही निर्णय घेत असताना त्या समोरच्या व्यक्तीला आपली बाजू मांडण्याची संधी दिली पाहिजे, परंतु मान्य सर्वोच्च न्यायालयाने कोण्याही शिक्षकाला विचारात न घेता ही शिक्षक पात्रता परीक्षा सक्ती करावी का अशा पद्धतीची कुठली विचारणा न करता, बाजू लक्षात न घेता हा सक्तीचा आदेश या ठिकाणी लावला आहे. मला विश्वास आहे हे हा जो निर्णय आहे हा न्याय निर्णय नाही, हा केवळ निर्णय आहे. त्याच्यामुळं शासनाकडून आणि सर्वोच्च न्यायालयाकडून सर शिक्षकांना निश्चित न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.